गेट एव्हरीथिंग चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेलवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो सध्या व्हायरल फिवर, त्यानंतर टायफॉईड व व्हायरल इन्फेक्शन असे रोग भरपूर प्रमाणात होतात. त्याचप्रमाणे स्वाईन फ्लू असो किंवा सध्याचा जो धुमाकूळ घालणारा रोग म्हणलं तर डेंग्यू, या सर्व रोगांमध्ये रोग्याला ताप येते व प्लेटलेट्स आणि डब्ल्यू बी सीज म्हणजेच पांढऱ्या पेशी कमी होतात. आणि ह्या पांढऱ्या पेशी वाढण्यासाठी लोक बऱ्याच प्रकारचे औषधे करतात, इंजेक्शन्स देतात आणि एवढंही करून पेशी न वाढल्यामुळे आपला माणूस दगावतो. आणि हा दगावण्यापासून तुम्ही नक्की वाचवू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला उपाय हा खात्रीशीर असून तुम्ही एक वेळेस जरी हा उपाय वापरला तर पन्नास हजार ते एक लाख पेशी वाढतात. आणि ह्या पेशी जर तुम्हाला वाढवायच्याच असतील तुम्ही हा उपाय नक्की करा. याचा फायदा बऱ्याच लोकांना झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला यासाठी लागणार
पपईची पानं. पपईची पानं ही खूप मोठी असतात आणि ही पपईची पानं तुम्ही चित्रात पाहू शकतात. पपई हा वृक्ष आपल्या आसपास नक्की मिळेल. यासाठी तुम्हाला आपल्या
तुम्हाला साधारणतः दोन चमच्यापासून अर्धा कप रस होईपर्यंत घ्यायचे आहेत. ही पानं तोडून घ्या. पहिलं साध्या पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्या, नंतर साध्या पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या आणि तुम्ही मिक्सरच्या सहाय्याने किंवा इतर कुठल्याही गोष्टीच्या सहाय्याने त्याचा रस काढू शकतात. हा रस बारीक करून घ्या. रस डायरेक्ट रस निघणार नाही, थोडंसं तुम्ही रसासाठी पाणी टाकू शकता. जर वय तीन असेल म्हणजे तीन वर्षापर्यंत वय असेल तर एक चमचा रस द्या, म्हणजे दीड वर्षापासून तीन वर्षापर्यंत जर वय असेल तर एक चमचा रस द्या. तीन ते पाच वर्ष वय असेल तर दोन चमचे रस द्या. पाचपासून दहापर्यंत तीन चमचे द्या आणि दहा वयाच्या पुढं तुम्ही साधारणतः अर्धा कप रस देऊ शकतात. एक वेळेस जरी तुम्ही अर्धा कप रस दिला तरी तुमच्या पन्नास हजारापासून ते एक लाखापर्यंत प्लेटलेट्स नक्की वाढतील, डब्ल्यू बी सीज वाढतील. आणि या ज्या पपईचा रस आहे तो कोणत्या पपईचा पाहिजे असं काही नाही, कुठलीही पपई असू द्या, पांढरी असो किंवा फळाची असो, बिना फळाची असो, या सर्व पपईच्या पानामध्ये तुम्हाला हा गुण दिसेल. आणि या म्हणजे हा जो उपाय आहे तो उपाय तुमच्या कुठल्याही प्रकारच्या प्लेटलेट्स, डब्ल्यू बी सीज म्हणजेच पांढऱ्या पेशी कमी झाल्या असतील तर तुम्ही नक्की वापरा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की तुम्ही जरी औषध चालू असतील दवाखान्याचे किंवा तुम्हाला इतर कुठल्याही गोळ्या चालू असतील तरीही वापरू शकतात, याला कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे बघा, आणि याला कुठल्याही ॲलर्जी किंवा कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीचा, नातलगांचा जीव वाचवू शकतात. मीही एका व्यक्तीचा असाच वाचवला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्लेटलेट्स वाढवा. धन्यवाद.